नमस्कार, मी दीपक पळसुले. सात बाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गणपती, दसरा आणि दिवाळीत फुलांना मोठं महत्त्व असतं. हेच पाहता फुलं खरेदीसाठी बाजारात लोकांची झुंबड उडताना पाहायला मिळते. परिणामी फुलांची मागणी वाढली आणि यामुळेच शेतकऱ्यांना अधिकचा दर मिळतोय.
पिवळी पांढरी शेवंती, पिवळा केसरी झेंडू, निशिगंध, कमळ, केवड्याची फुलं अशा नाना विविध फुलांनी सजलेला हा कोल्हापुरातील शिगोशी फुल बाजार. गौरी आणि गणपतीमुळे कोल्हापूर बाजारात फुलांची मागणी वाढली आहे आणि हीच मागणी पूर्ण करण्यासाठी कोल्हापुरातील फुल उत्पादक शेतकरी इथे हजेरी लावतायत. यंदा पाऊसमान चांगला असल्याने फुलांची आवक वाढली आहे.
गौरी गणपतीला जी लागणारी महत्त्वाची फुलं आहेत, मग अबोली असेल, कागडा असेल, जुई असेल, आष्ट्र असेल, ही जी फुलं आहेत ही कर्नाटकमधून येतात. त्यामुळं कर्नाटका कर्नाटकामध्ये या फुलाची आवक कमी प्रमाणा प्रमाणामध्ये असल्यामुळं यावर्षी गेल्या वर्षी या तुलनेनं कागडा असेल, अबोली असेल, जुई असेल, मोगरा असेल, ह्या ह्यांचे जास्वंदी असेल, ह्या फुलांचे रेट गेल्या वर्षी या तुलनेनं या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि विशेष करून गणपतीच्या या सीझनमध्ये दिवसाकाठी साधारणपणे वीस ते पंचवीस लाखाची उलाढाल होते होत असते. या संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्र आणि कर्नाटकातली या ठिकाणी लोक या ठिकाणी फुलं घेऊन या मार्केटला येत असतात.
फुलांची बाजारात मागणी वाढली असून दरही वधारले आहेत. बाजारात फुलांचे दर काय आहेत पाहूया. शेवंती अडीचशे रुपये किलो, गलाटा शंभर रुपये किलो, निशिगंध पाचशे ते सातशे रुपये किलो, झेंडू पन्नास ते साठ रुपये किलो आणि कागड सातशे रुपये किलो. गुडमुड शिंगीच्या मोहन माळी यांनी पांढरी, गुलाबी आणि लाल गौरीची फुलं विक्रीसाठी आणली होती. इतर वेळी या फुलांना दहा ते वीस रुपये किलोचा दर मिळत होता. आता हीच फुलं सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकली जात आहेत.
आम्ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं करतो कायम. त्यामध्ये आम्ही गौरीचं सीझन एक गवर, संकरित गवर म्हणून एक असत्या, ते आम्ही जी झेंडू गलाटा करतोय त्याच्याकडनं एक चार पाट केल्यानंतर ती जवळ आता ह्या सीझनमध्ये जवळजवळ रोज एक दहा किलो निघत्या. गौरी गणपतीला त्याला चांगली मागणी असत्या आणि ह्यामध्ये आम्ही एक सत्तर ऐंशी रुपये दर ह्या वेळा घेतो. इतर वेळा आम्हाला फक्त एक दहा वीस रुपये याचा दर मिळतो.
सांगली जिल्ह्यातील आष्ट्याचे अर्जुन माळी यांनी पिवळी पांढऱ्या शेवंतीबरोबर यंदा ऑस्टरचीही लागवड केली होती. या तीनही फुलांना बाजारात इतर वेळेपेक्षा दुपटीचा दर मिळतोय.
अष्ट्याची बाग आम्ही करतो, त्यातून ही शेवंती आता केलेली आहे. शेवंती पण छान आहे, शेवंतीचा प्रॉफिट पण चांगला आहे आणि शेवंतीचं फूल पंधरा दिवस टिकतं. फूल छान आहे, दिसायला आकर्षक आहे, बाग चांगली टिकते. गणपतीमध्ये चांगला दर भेटतो. गणपती, दसरा, दिवाळी. आता किरकोळ दर कमीत कमी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो आहे.
सध्या सुरू असलेले गणपती आणि पुढील महिन्यात येणारे दसरा, दिवाळी हे सण फूल उत्पादकांसाठी पर्वणीच असते. फुलांना वर्षातील सर्वाधिक उच्चांकी दर याच काळात मिळतो. याचाच फायदा घेण्यासाठी फूल उत्पादक सज्ज झाले आहेत. कोल्हापूरहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.